नमस्कार, मी डॉक्टर सौ. शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. यमलार्जुन भंग. कृष्ण आणि संकर्षण हळूहळू मोठे होऊ लागले. संकर्षण म्हणजे बलराम. दोघांची आकृती, प्रकृती आणि व्यवहार एकसारखा होता. ते दोघे म्हणजे जणू एका शरीराचे दोन भाग. त्या दोघांच्या लौकिक लीला पाहून सर्वजण आनंदित होत असत. गोपवेशात तर दोघेजण अतिशय सुंदर दिसत असत. दोघेही अतिशय खोडकर होते. नंदा आणि यशोदेला त्यांनी आपल्या खोड्यांनी हैराण केले होते. कृष्णाचा दांडगेपणा पाहून यशोदा कृष्णावर रागवली व त्याला धरू लागली. कृष्ण इकडून तिकडे, तिकडून इकडे पळू लागला. तो यशोदेच्या हाती लागेना. त्याच्या मागे धावता धावता यशोदा थकून गेली. शेवटी आपली आई आपल्या मागे धावता धावता थकली असे जाणून कृष्णच उभा राहिला. तेव्हा यशोदेने कृष्णास धरले व त्याला ती गुराच्या दाव्याने बांधू लागली. परंतु ते दावे कृष्णाच्या कमरेलाच पुरेना. यशोदेने आणखीन एक दोन दावी आणली आणि त्याला जोडली, तरी देखील ते कृष्णाच्या कमरेला पुरेना. शेवटी यशोदेला अगदी कंटाळा आला. तेव्हा कृष्णाने आपली कंबर बारीक केली. तेव्हा यशोदेने गुराच्या दाव्याचा एक पदर कृष्णाच्या कमरेला व दुसरा अंगणामध्ये उखळ होती तिला बांधला आणि त्याला म्हणाली, आता जर तुला जाणे जमत असेल तर तू जा. असे बोलून ती कामाला लागली. यशोदा कामात गुंग झाली असता कृष्ण अंगणातून उखळासगट बाहेर पडला आणि बाळलीला करत सर्व गोकुळाला आश्चर्यचकित करू लागला. अंगणातून बाहेर निघालेला उखळ ओढणारा जोडीने वाढलेल्या दोन अर्जुन वृक्षांच्या खालून तो संचार करू लागला. ते उखळ ओढीत तो त्या वृक्षांमधून जात असता ते उखळ वाकडे झाले आणि ते दोन अर्जुन वृक्षात अडकले. तेव्हा त्या बाळाने वेगाने उसळ ओढल्यामुळे ते वृक्ष मुळासगट उखडून पडले आणि त्यातून दोन दिव्य गंधर्व पुरुष नल व कुबेर निघाले. त्यांना भगवंतांनी मुक्ती दिली. बाळकृष्ण दोन वृक्षांमध्ये उभा राहून हसत होता.
वज्रवासियांना आपला चमत्कार दाखविण्यासाठीच कृष्णाने ही लीला केली होती. यमुनेवर जाणाऱ्या गोपिकांनी हा चमत्कार पाहिला आणि त्या धावतच यशोदेकडे आल्या आणि म्हणाल्या, हे वज्रराणी, लवकर चल. जे मागेल ते देणारे म्हणूनच देवस्वरूप असलेल्या ज्या यमलार्जुन वृक्षांची आपण पूजा करत होतो ते वृक्ष जमिनीवर पडले आहे आणि कृष्ण त्या वृक्षांच्या मध्ये उभा आहे. त्याला तू दोरखंडाने बांधले आहेस. तुझ्यासारखी मतिहीन कोणीच नाही. तुझा कृष्ण अगदी मरता मरता वाचला आहे. जा, लवकर जा आणि त्याला सोडव. गोपिकांनी सांगितलेला वृत्तांत ऐकून यशोदा घाबरून धावतच घटनास्थळी पोहोचली आणि दोरीने पोटाला बांधलेल्या व उखळाला ओढणाऱ्या आपल्या मुलाला तिने पाहिले. यमलार्जुन वृक्ष पडल्याची वार्ता सर्वत्र पसरली. तमाम वज्रवासी हे दृश्य बघायला आले आणि आपापसात कुजबुजू लागले. वृक्ष पडले कसे? ना वादळ, वारा, ना पाऊस, मग हे वृक्ष धराशायी झालेच कसे? वज्रवासियांनी लावलेले हे वृक्ष व्रजकन्यांसाठीच फार उपयोगी होते. तरी पण त्यांना दुःख होत नव्हते, कारण उन्मळून पडून सुद्धा वृक्ष प्रसन्न होते. कृष्णाच्या अंगावर तर ओरखडा सुद्धा आला नव्हता. त्यामुळे वज्रवासी वृक्षांना धन्यवादच देत होते. गोपराजा नंद मात्र या घटनेने चिंतित पडला. गाड्यांचे तुटणे, राक्षसी पुतना वध यासारखे उत्पात आधीच होऊन गेले होते. त्यात हा चौथ्या घटनेची भर पडली होती. त्याचे मन शंका कुशंकांनी भरून गेले. वज्रभूमी आता राहण्यायोग्य राहिली नाही. यशोदेने कृष्णाच्या कमरेला बांधलेल्या दोरीमुळे त्याच्या कमरेवर दोरीचे वळ, दाम चिन्ह पडले आणि म्हणूनच कृष्णाचे दामोदर हे नाव प्रसिद्ध झाले. अशा प्रकारे क्रीडा करत श्रीकृष्ण आणि संकर्षण 7 वर्षाचे झाले. ते दोघे अनुक्रमे नील व पीतवस्त्रे नेसत असत. कानाला सुख देणारी पणव आदी वाद्ये वाजवत. गवळ्यांच्या वेशात दोघे गायी चरायला घेऊन जात तेव्हा अतिशय मोहक सुंदर दिसत. आपल्या अनेक क्रीडांना त्यांनी वज्रवासियांना गुंगवून टाकलं होतं. एक दिवस कृष्ण संकर्षास म्हणाला, संकर्षास म्हणजे बलरामाला, दादा, या वज्रभूमीमध्ये आता हिरवळ राहिली नाही. गायींना चरायला चारासुद्धा मिळत नाही. प्रचंड प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. पर्वतांचा अलंकार घोष गवळीवाडा आहे. घोषांमध्ये भूषण वन आहे. वनांचे भूषण गायी आणि त्या गायी आमच्या परमगती आहे. तरी ज्या ठिकाणी ताजे गवत व जळण असेल अशा अन्य वनात आपण जाऊया, कारण त्या गायी आत्तापर्यंत कोणाचे तोंड लागले नाही असे गवत खाण्याची इच्छा करीत आहे. आता आपण ह्या स्थळांचा त्याग केला पाहिजे. शेजारीच वृंदावन नामक सुंदर स्थळ आहे. तिथे चारा भरपूर आहे. वनराई सुद्धा सुरम्य आणि घनदाट आहे. त्या ठिकाणी अगदी जवळच गोवर्धन नावाचा मोठा पर्वत आहे. त्या वनामध्ये भांडीर नावाचा फार मोठ्या शाखा असलेल्या जणू आकाशातील निळ्या मेघाप्रमाणे असलेला एक मोठा वटवृक्ष असून तो एक योजन उंच आहे. कालिंदी नावाची श्रेष्ठ नदी या दोघांमधून वाहते. आपण सर्वांनी तिथेच राहायला पाहिजे. असा काहीतरी उपाय करा की ज्यामुळे वज्रवासी ही जागा भयभीत होऊन सोडून देते. देवाची इच्छा होताच कृष्णाच्या शरीरातून काळ्या तोंडाचे लांडगे उत्पन्न झाले. त्यांनी सर्वत्र हाहाकार माजवला. वज्रवासियांवर त्यांनी हल्ले करायला सुरुवात केली. रात्रीच्या वेळी लहान मुलांना हे लांडगे पळवून नेत. अशी स्थिती आली की यमुनेच्या तीरावर जायला सुद्धा लोक घाबरू लागले. लांडग्याच्या भयंकर उपद्रवामुळे वज्रवासी आपापसात आता काय करावं हा विचार करू लागले. लांडगे आता दिवसाढवळ्या लोकांवर हल्ले करू लागले. वज्रवासी संकटाचे निवारण करण्यासाठी गोपराजा नंदाकडं आले. सर्वांनी एकमताने वज्रभूमी सोडण्याचा निश्चय केला. वृक्षांचा अभाव आणि लांडग्याचा उपद्रव यामुळे वज्रभूमी आता राहण्यायोग्य राहिली नव्हती. नंदराजाने पण या गोष्टीचे समर्थन केले. तेव्हा सर्व एकमताने वज्रभूमी सोडून वृंदावनी रवाना झाले. कृष्णाच्या इच्छेनुसार वज्रवासियांनी वृंदावन भूमी राहण्यायोग्य बनवली. गायींचे हित करण्याच्या इच्छेने आणि वनात संचार करण्यासाठी कृष्णाने पवित्र अंतःकरणाने ते वन आपल्या अंतर्दृष्टीने पाहून ठेवले होते. इथे हिरवळ भरपूर होती आणि वृक्षही भरपूर होते. बघता बघता वृंदावन वज्रवासियांनी भरून गेले. अशा प्रकारे नंदराजा वज्रवासियांसह वृंदावनी आला. भगवान कृष्णाच्या लीलांबद्दल त्यास कल्पना नव्हती. गोप प्रजेला सुखी आणि संतुष्ट पाहून नंदराजा अत्यंत आनंदी होता. जय श्रीकृष्ण.